श्री नवनाथ मारुतीचा निरोप घेऊन निघालेले मच्छिंद्रनाथ पदभ्रमण करत हिंगळादेवीच्या दर्शनास निघाले हिंगळादेवी ही महाजागृत आदिशक्ती शक्ती म्हणून तिचे विशेष प्रसिद्ध आहे तिला ज्वालामुखी असेही म्हणतात हे देवीस्थान गर्द विस्तीर्णण्यात पात होते अरानटी बेली काटेरी झुडपे आणि मुक्त वावर नातजी पुढे चालत राहिले एके ठिकाणी झाडीमध्ये त्यांना मोठे प्रवेशद्वार दिसले त्याच्या रक्षणार्थ उभे असलेल्या अष्टभैरव बलदंड महाभयंकर आणि युद्धांचे प्रत्यक्ष कृतांतालाही जिंकू शकतील असा सामर्थ्याने होते मच्छिंद्रांना येताना पाहून त्यांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि संन्याशाच्या रूपात द्वारपाशी गोळा झाले मग ते जवळ येताच त्यांनी विचारले आपण कोण कुठून आला याची उत्तरे दिली मी मच्छिंद्रनाथ असून देवीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे तुम्हीही त्याच उद्देशाने आलात काय तेव्हा ते म्हणाले की जती आम्ही येथेच राहणारे असून द्वारपाल म्हणून काम करतो येथे येणाऱ्या प्रत्येकाला आपापल्या पाप पुण्याचा झाड द्यावा लागतो येथे ज्याच्या त्याच्या पाप पुण्यानुसार आज सोडणे हेच आमचे मुख्य कार्य आहे आम्ही पुण्यवंतांना आज जाऊन देतो येथे कोणी खोटे बोलून आत जाण्याचा प्रयत्न केल्यास लहान द्वार होऊन मनुष्य त्यात अडकतो त्याला आम्ही बाहेर काढून शिक्षा करतो तेव्हा तुम्ही आपले बरे वाईट कर्म आम्हाला सांगा आणि मगच पुढे जा भैरवांचे भाषण ऐकून वचंद्र म्हणाले द्वारपालांना मी पाप पुण्य हा भेदच जाणत नाही आजपर्यंत माझ्याकडून जी काही बरी वाईट कर्मे घडली असतील ती सर्व एका परमेश्वरा करताच घडली आहेत म्हणून त्याच्याशी माझा काही संबंध नाही मग कुठे पाप व कुठले पुण्य आजपर्यंत नेतीला सोडून काही केल्याचे मला आठवत नाही तेव्हा मला जाऊ द्या ते ऐकून भैरव रागावून म्हणाले अहो हे तुम्ही काय बोलत आहात देवधारी जीव कर्म केल्याशिवाय राहूच शकत नाही मग त्याच्या हातून काहीतरी पाप पुण्य घडणारच म्हणून व्यर्थ चर्चा करण्यापेक्षा तुमच्याकडून जे काही सत्कर्म घडले असतील ते सांगा तुम्ही बोलतात व उडवा उडवीची उत्तरे तुम्ही दंडास पात्र व्हाल हे ऐकून आतापर्यंत शांतपणे व्यवहार करणाऱ्या नाथांच्या तळपायाच्या आग मस्तकात गेले द्वारपालांकडे तिरस्काराने पाहून ते म्हणाले अरे चिल्टानो सर्व जगाला दंड धरणाऱ्या या माप्रमाणे हजती तुमच्या समोर उभा असताना तुम्ही मला दंड करण्याची भाषा करता मग तुमच्या दमदाटीला कोण विचारतो तुम्हाला जीव प्यारा असेल तर माझ्या नादी लागू नका बऱ्या बोलाने मला जाऊ द्या ते बोलून भैरव खवळले आणि आता त्यांना धडा शिकवलाच पाहिजे असा निश्चय करून आपापली शस्त्रे उगारून त्यांचा निष्पात करण्यासाठी सरसावले तेव्हा प्रसंगाचे गांभीर्य जाणून नाथानीची मुख भर विभूती श्री गुरु दत्तात्रेयाच्या जय जयकार करून आपल्या अंगास फासली थोडीशी मंत्रोक्त विभूती दशा दिशांना फेकून त्या भरून टाकल्या आणि थोडीशी विभूती सर्व देवतांना संरक्षणासाठी आवाहन करून त्यानंतर वज्र पंजाराचा प्रयोग करून आपल्या भाई लावली त्यामुळे त्यांचे शरीर वज्रासारखे अत्यंत कठीण झाले तेव्हा आपले आव्हान स्वीकारूनही युद्ध सज्ज झाले आहेत हे पाहून भैरवांनी त्यांच्यावर आपल्या तीक्ष्ण आयुधांचा भयंकर मारा केला पण त्यापुढे ही ती सर्व कुचकामी ठरली त्या अपयशाने भैरवांना तो समुदाय भयंकर पिसाळला त्यांनी एकाच वेळी वातास्र कामास्र इंद्रास्र सर्पास्र ब्रह्मास्त्र रुद्रास्र दाना वास्र कृतांतास्त्र अशी एकापेक्षा एक भयंकर विनाशकारी अस्त्र सोडली पण हो त्या आठही एकत्रित बळाने आणि तेजाने पृथ्वीवर प्रलय होतो की काय असे वाटू लागले त्या असमंतात प्रचंड थैमान घातले सर्वत्र मोठ्या तडका बसू लागल्या आणि हाहाकार उडाकाल हे पाहून नाथजींनी मोठ्या धैर्याने भैरवाच्या प्रत्येक अनुक्रमे पर्वतास्त्र विरक्तास्त्र मोहनास्त्र गरुणास्त्रित कार्तिकास्त्र देवास्त्र व संजीवनी याप्रमाणे ते सर्व बल विफल करून टाकले त्यानंतर न घेता त्यांच्यावर वार्ताकर्षण अस्त्राचा प्रयोग केला त्यामुळे त्या, त्या आठही भैरवांचे प्राण कासावीस झाले त्यांच्या देहाचे चलनवलन थांबले आणि बघता बघता त्यांची चेष्ट पडले दासींची फजिती या अस्त्र युद्धात इंद्रशक्ती प्रकट झाली त्यावेळी तो भीषण झाला तो जगदंबेनी हे ऐकला हा काय प्रकार आहे ते पाहण्यासाठी आपल्या दासींना पाठवले हो तिच्या आज्ञेनुसार संख्येच्या मुंडा डंकीने योगिनी जलदेवता त्यांच्यासह चंडा वंडा मुंडा कुंडा मंडा वंडा वितंडा अशी अनेक क्षुद्र देवता आठही दिशांनी धावल्या त्यांनी द्वारावर मच्छिंद्रनाथांना नाथांना पाहिले हे सर्व त्यांचेच कृत्य आहे हे जाणून त्यांना संताप आला त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी शस्त्रास्त्राचा प्रचंड मारा केला त्या हल्ल्यांचे खंबीरपणे निवारण करून नाथांनी काम शहरावर मोहनास्त्र स्थापून सरळ त्या देवतांवरच सोडले त्यामुळे त्या सर्व दासींना स्वतःची स्मृतीच राहिली नाही त्या वेड्यासारख्या ना नाना प्रकार करू लागल्या त्या हसू लागल्या टाळ्या वाजू लागल्या बरोळू लागल्या भांडण करू लागल्या आणि बेधुंद होऊन नाचत ओरडत हातवारे करत गाणी गाऊ लागल्या त्यांचा गोंधळ पाहून त्यांनी विद्या गौरव वस्त्राने त्यांना नग्न करून त्यांचे वस्त्रे आकाशात उडून दिली त्यानंतर मायासराने अनेक पुरुष निर्माण करून स्मृती असराचा जप करून त्या सर्व दासी देह भानावर आल्या आणि आपण विवस्त्र असून समोर अनेक पुरुष आपल्याकडे पाहत आहेत हे लक्षात येताच लज्जित होऊन सैरा वैरा पळस सुटल्या पळताना मार्गामध्ये रक्ताच्या थारोळ्यात अर्धमेल्या अवस्थेत पडलेल्या अष्टभैरवांना पाहून त्यांना मोठा धक्काच बसला भयभीत झालेल्या त्या संरक्षणार्थ दापा टाकत जगदंबेच्या आश्रयासार साल गेल्या त्यांनी हे अवस्था मन कळवळले तिने थी यासंबंधी विचारणा केली असता त्यांनी सर्व काही जसे घडले तसे सांगितले म्हणाल्या माते आज आमची पुण्याही संपली म्हणून तुझी दारी आलेल्या एकाच तिने आमची अशी दुर्दर्शा केली हे बलाढ्य असून अकरा रुद्र एकत्र भासतात असे तेजस्वी रूप आहे त्यांनी अष्टभैरवांना मूर्छित केले असून ते तुलाही सोडतील असे वाटत नाही म्हणून स्वतःला वाचवण्यासाठी तू सुद्धा लवकरात लवकर हे स्थान सोड देवीची भेट दासींकडून जतींचे व्रत समजतात देवी सुद्धा क्षणभर थांबवली तिने त्याला त्यांना धीर देऊन नेसावयाला वसरे दिली आणि ध्यानदृष्टीने तो जती कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते रणधुरंधर जती उपरी चर वसूचे पुत्र मचिंद्रनाथ म्हणजेच कवी नारायण आहेत हे समजता तिला अत्यानंद झाला त्यांच्या स्वागतासाठी सर्वांना पुढे पाठवून ती जगज्जनने स्वतःही त्यांच्या भेटीस निघाली तिने त्यांना दर्शन दिले आणि वत्सल्याने जवळ घेतले तेही तिच्या चरणीनं तमस्तक झाले तेव्हा तिने त्यांना स्वतःच्या मांडीवर बसवले व त्यांच्या अतुल पराक्रमाचे कौतुक करून राष्ट्रभैरावांना सावध करण्यास सांगितले तिच्या शब्दांना मान देऊन त्यांनी वाताकर्षण आवरून घेतले त्यामुळे ते आठही भैरव भानावर आले सावध होताच ते मातीपशी आले आणि नाथांच्या तिच्या मांडीवर बसलेले पाहून त्यांनी दोघांनी वंदन केले त्यांनी त्यांच्या सामर्थ्याची प्रशंसा केली आणि देवीला नाग अश्वस्थाची हक्कत सांगून नाथजींची परीक्षा पाहिल्याचे सांगितले हे एकूण देवीच्या मनातही त्यांच्या विद्येचा चमत्कार पाहण्याची उत्सुकता निर्माण झाली मला तुमचे योग सामर्थ्य पाहायचे आहे म्हणून एक मोठा पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी ठेवा तेव्हा त्यांनी हातात भस्म घेऊन शेष नागास आवाहन करून वायू जप केला आणि दोन्ही शक्तीने भारलेली ती विद्या विभूती त्या पर्वताच्या दिशेने फेकली तर काय आश्चर्य तो प्रचंड पर्वत एका रथाप्रमाणे आकाशात संचार करू लागला तेव्हा देवीच्या मनात आपल्या शक्तीने तो प्रभो पर्वत ढासाळून नाथांची थोडी फजिदी करावी असा विचार केला तिने मनोमन तसा प्रयत्नही केला पण शेषाच्या भक्कम आधार असल्यामुळे तो पर्वत जराही ठरला नाही नाथजीने तो पर्वत पुन्हा जागच्या जागी ठेवला तेव्हा तिने त्यांचे खूप कौतुक केले म्हणाली आज तुमच्या सद्विद्येचे वैभव पाहून मला धन्यता वाटली वायू आणि पर्वत यांच्यात परस्पर विरोध असूनही तुम्ही त्यांना वश करून मित्र केले व याबद्दल तुमचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे त्यानंतर देवीने त्यांना आपल्या मंदिरात नेले त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले आणि प्रसन्न होऊन स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रदान करून म्हणाली ते हिंगळादेवीसमे दोन दिवस राहिले मग तिचा निरोप घेऊन पुढील तीर्थास निघाले अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय